श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आणि आता डिसेंबरचा तिसरा आठवडा आलेला आहे आणि ह्या तिसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्यासाठी काय काय गोष्टी आहेत हे आज आम्ही तुम्हाला इथं उलगडून दाखवणार आहोत. आणि माझ्या सोबत आहेत स्टोरीटेलचे श्री प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
येस, तर आपल्या शिरस्त्याप्रमाणे नेहमीच्या आज आपण दोघंही गप्पा मारणार आहोत थोड्याशा आणि श्रोत्यांना सांगणार आहोत या आठवड्यामध्ये स्टोरीटेल त्यांच्यासाठी काय काय घेऊन आलेलं आहे. आणि I know it it is very happening today.
Yes.
आता हे हॅपनिंग काय आहेत, सो आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत. तर तू आता लगेच सुरुवात करून टाक. <laughs>
अगदी अगदी. नाही, हा आठवडा खूपच छान आहे. एक छानच बातमी मी देणार आहे, पण ती थोड्या वेळाने. आत्ता आपण रविवारपासून म्हणजे उद्या
थोड्या वेळाने म्हणजे याच पॉडकास्टमध्ये ना?
याच पॉडकास्टमध्ये जे आणि हे आठवड्याची माहिती देत असतानाच मी सांगणार आहे की एक वेगळ्या प्रकारचं कादंबरी जी येणार आहे ती ऐकायला तुम्हाला नक्की आवडेल.
Very good. <laughs>
पण आधी आपण उद्यापासून सुरुवात करू, म्हणजे रविवारी आपण नेहमीप्रमाणे जिनियस या सदरामध्ये गॅलिलिओ याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. अच्युत गोडबोले आणि दीपा देशमुख यांनी लिहिलेली मालिका आपण आत्ता चालवतो आहोत वैज्ञानिकांबद्दलची. डेफिनेटली गॅलिलिओ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्याने पृथ्वीचं स्थान विश्वाच्या केंद्रस्थानी आहे हा जो समज होता त्याला छेद दिला आणि दुर्बिणीचा शोध लावला, ग्रह तारे त्याच्यामुळे शोधता आले आणि त्यांनी लावलेल्या या शोधामुळे त्याच्यावरती बंदी पण घातली होती पोपनी आणि बिचाऱ्यांना अंधत्व पण आलं. विज्ञान शाखेमध्ये किंवा वैज्ञानिक जगतामध्ये गॅलिलिओचं नाव हे सगळ्यात आदराने घेतलं जातं. मेकॅनिक ही शाखा त्यांनी सुरू केली आणि एकूणच त्यांचं जे चरित्र आहे, कारण अंधत्व आल्यानंतर सुद्धा त्यांनी शोधनिबंध लिहिले, तर ते विलक्षण आहे. जरूर ऐका गॅलिलिओबद्दलची माहिती जिनियसमध्ये. आपण दर रविवारी आत्ता आपण प्रकाशित करत आहोत ते सगळ्यांना आवडणारी आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय गाजलेली अशी बाबासाहेब पुरंदरे यांची व्याख्यानमाला शिवचरित्र कथन, आणि त्यात यावेळचा भाग आहे किंवा एपिसोड आहे ज्याला आपण म्हणूया व्याख्यान आहे, आणि ते आहे अफजल खान स्वारीचं, जे सगळ्यांनाच आकर्षण वाटतं की छत्रपती शिवरायांनी गेल्या आठवड्यात आपण ऐकलं की स्वराज्याचा विस्तार कसा सुरू केला कोकणामध्ये, आणि त्याच्या बातम्या जेव्हा आदिलशहाकडे गेल्या विजापूरला तेव्हा त्यांनी संतापून आव्हान केलं दरबारामध्ये की शिवाजीला धडा शिकवण्यासाठी हा कोण विडा उचलेल. आणि
Sample complete. Ready to continue?